नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत एकदम चविष्ट, रुचकर, झणझणीत भरवा मिरची रेसिपी. पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यात मोठ्या साईजच्या मिरच्या ह्या बाजारात येतात. तर याच मिरच्यांची मी काही जिन्नस वापरून भरवा मिरची बनवणार आहे. ही रेसिपी आई, आजी पूर्वी पावसाळ्यात नेहमी बनवत असत आणि त्यांच्याच पद्धतीने आज मी ही रेसिपी बनवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यात झटपट तयार होते आणि घरात काही खाण्यास नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची मिरची बनवू शकता आणि आरामात ती दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. अजिबात खराब होत नाही. ही मिरची तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठीही खाऊ शकता. वरण भाताबरोबर तर खूपच छान लागते. रेसिपी सोपी आहे, आवडली तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला इथं मी जाड अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारच्या जाड मिरच्या घ्यायच्या, लहान किंवा मोठ्या साईजमध्ये जशा तुमच्याकडे असतील त्या पद्धतीने तुम्ही ते घेऊ शकता, पण जाडच घ्यायचे आहेत. त्यांना आता मी स्वच्छ धुवून कोरड्या पुसून घेतलेले आहेत. आता त्यांना आपण अशी मध्ये चाकूने कट करून घेणार आहोत. तर अशी चीर मारून घ्यायची आहे, व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि वरचा जो देठाचा भाग असतो तिथं वरती असा आडवा भाग कट करून घ्यायचा आहे. आडवी चीर मारायची. आपल्याला मिरचीच्या आतील बीचा जो भाग आहे तो पूर्ण काढून टाकायचा आहे. आणि मिरची कडक असते त्यामुळे असा आडवा कट करायचा, म्हणजे आतील बी असते ती पटकन निघते. तर असं ठोकून घ्यायचं थोडंसं मिरचीला या पद्धतीने आणि सगळा जो मिरचीचा आतील बीचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आपल्याला. तुम्हाला जर असा आतील बीचा भाग जर नसेल काढायचा तर तुम्ही न काढताही असंच भरवा मिरची केली तरी चालेल. आता मी तुम्हाला दुसरी मिरची अशीच कट करून दाखवते. तरी तो बघू शकता असा उभा आणि आडवा कट करून घ्यायचा आहे. चीर मारून घ्यायची आणि आतील बीचा भाग सगळा काढून टाकायचा. व्यवस्थित तिला साफ करून घ्यायची, म्हणजे आतील सारण हे व्यवस्थित भरलं जातं. आता मी याच पद्धतीने राहिलेला करून घेणार आहे. आता इथं मी सगळ्या मिरच्यांना असे आडवे उभे कट करून घेतलेले आहे आणि त्यांना आतून आता थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे. तर असं चिमूट दोन चिमूट मीठ घ्यायचं आणि ते आतमध्ये मिरचीला असं बोटाने व्यवस्थित चोळून लावून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, मिरचीचे जे आवरण आहे त्याला चव येते आणि त्याला पाणी सुटतं, मसाला पण छान राहतो आणि मिरचीला छान चव येते. आता मी याच पद्धतीने सगळ्या मिरच्यांना असं आतून मीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण मसाल्याचं सारण बघून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे. इथं दोन चमचे तीळ घेतलेली मी. नंतर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ मी भाजून घेणार आहे आणि शेंगदाणे आणि तीळ हे मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. आता आपल्याला इथं बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. मंद आचेवर आता आपल्याला हे दोन ते तीन मिनटं बेसन पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ भाजायचं नाही, फक्त हलकासा रंग बदलला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथं दोन ते तीन मिनटं झालेली मी गॅस बंद करून घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ एका बाउलमध्ये काढून थंड करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. तर अगोदर आपण शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेतलेली होती, त्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. नंतर एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण भरवा मिरची आंबट गोड चवीची करणार आहोत. त्यासाठी इथं मी एक चमचा गूळ बारीक किसून घेतला, तो टाकून घ्यायचा आहे. नंतर अर्धा लिंबाची फोड घ्यायची, तिचा रस टाकून घ्यायचा आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला गूळ आणि लिंबू नसेल टाकायचा तर तुम्ही स्किपही करू शकता आणि तुम्हाला यात अजून काही मसाले टाकायचे असतील तर तेही टाकू शकता. मसाला आपला रेडी आहे. त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहोत. त्यासाठी एका लहान कढाईमध्ये मी दोन तीन पळ्या तेल गरम करून घेणार आहे. आपल्याला जास्त कडक गरम करायचं नाही, तर आपण फोडणीला साधारण करतो त्या पद्धतीचं तेल गरम करायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करून ते तेल मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर गरमच तेल टाकायचं आहे आपल्याला. तर चमच्याच्या सहाय्याने असं मिक्स करत चालायचं आहे. तर इथं मी साधारण पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतलेले आहे आणि तेल थोडं थोडं करतच टाकायचं, जास्तीचं तेल टाकून द्यायचं नाही, म्हणजे आपल्याला रवादार असं हे मसाला तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला पातळ मसाला तयार करायचा नाही. तर आता तेल टाकून झालेलं आहे. तेल टाकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की थोडं थोडं टाकतच हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ते जर सैलसर झालं तर मिरचीमध्ये व्यवस्थित भरलं जाणार नाही. तर आता बघू शकता मी हाताने चोळून व्यवस्थित तेल सगळ्या मिश्रणामध्ये एकजीव करून चोळून लावून घेतलेलं आहे. तर हे बघा, मिश्रण व्यवस्थित रवादार झालेलं आहे, अजिबात चिकट किंवा सैलसर झालेलं नाही आहे. आता मसाला आपला तयार आहे आणि मिरच्याही तयार आहेत. आपण मिरच्यांमध्ये मसाला भरून घेणार आहोत. तर मसाला भरत असताना थोडा थोडा मसाला घ्यायचा आणि तो असा मिरचीमध्ये दाबून भरायचा, अंगठ्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचं, म्हणजे सारण व्यवस्थित बसलं जातं, अजिबात ते बाहेर निघत नाही. पूर्वी पावसाळ्यामध्ये भाज्या घरात शिल्लक राहायच्या नाही, तेव्हा आई, आजी याच पद्धतीने मसाला भरून भरवा मिरची तयार करून घ्यायच्या आणि त्या खायला द्यायच्या. वरण भाताबरोबर तर नेहमी ह्या असा भरलेल्या मिरच्या राहायच्या घरामध्ये, खूप छान लागायच्या, टेस्ट खूप छान लागायची. आणि त्याच पद्धतीने मी तुम्हालाही करून दाखवते. अगदी सोप्या पद्धतीने झटपट अशा ह्या मिरच्या तयार होतात. एक वेळा नक्की ट्राय करा. ह्या मिरच्या मसाला भरून तयार आहे, पण त्यांना तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं कढई गरम करायला घेतलेली आहे आणि आपल्याला तळायच्या म्हणजे जास्त तेल टाकायचं नाही, तर अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. दोन तीन पळ्या मी इथं तेल घेतलेलं आहे. आणि अशा मिरच्या करताना साधारण असं सपाट भाग असलेलीच भांडी घ्या, म्हणजे तवा किंवा अशी कढई असंच घ्या, खुलगट कढई वगैरे घ्यायची नाही, त्यामध्ये व्यवस्थित तळल्या जात नाही. तर अशा सपाट भागावरच ह्या मिरच्या व्यवस्थित तळल्या जातात. आता मी सगळ्या मिरच्या ह्या टाकून घेतलेल्या आहेत आणि मंद आचेवरच आपल्याला ह्या मिरच्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तर असं दोन तीन मिनिटानंतर हे परत उलटपलट करत राहायचे. आणि तर बघा आता मी अगोदर एक दोन मिनिटानंतर ह्या मिरच्या उलट करून घेतलेल्या आहेत आणि त्यावर आता झाकण ठेवून हे एक दोन मिनटं शिजू देणार आहे. तर वाफेवर मस्त अशा ह्या मऊ पडतात आणि छान अशा शिजल्या जातात. आता एक वेळा परत मी त्यांना पलटून घेणार आहे. तर असं थोड्या थोड्या वेळाने एक एक दोन दोन मिनिटांनी अशा पलटवून घ्यायच्या, म्हणजे एक सारख्या सगळ्या बाजूंनी त्या व्यवस्थित अशा शिजल्या जातात. तुम्ही जर जास्त प्रमाणात ह्या मिरच्या करत असाल तर तेलाची क्वांटिटी थोडी वाढवून घ्यायची आणि असं थोडंसं कढई किंवा तवा असं हलवत राहायचा, म्हणजे त्या व्यवस्थित ह्या तयार होतात. तुम्ही या पद्धतीने मिरची नक्की ट्राय करून बघा आणि कोणाकोणाच्या घरी अशा प्रकारच्या मिरच्या बनत होत्या किंवा बनतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण मिरची चेक करून घेऊ. तर इथं मी असं दाबून बघते तर मिरची एकदम नरम लागते, म्हणजे मिरची आपली तयार आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे आणि आपल्याला साधारण पाच ते सात मिनिटं या मिरची तयार होण्याला लागलेले आहेत. आता मी याला एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. ही मिरची तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा अशी तोंडी लावायला सुद्धा ही मिरची तुम्ही खाऊ शकता आणि वरण भातासोबत तर खूपच छान लागते. तर मी सांगितलेल्या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करा आणि कधी केलेली नसेल तर स्टेप बाय स्टेप तुम्ही याच पद्धतीने करा, म्हणजे खूप छान लागेल आणि घरच्यांना सगळ्यांनाच खूप आवडेल. तुम्ही उन्हाळ्यात, पावसाळ्यात काही खाण्यास नसेल तेव्हा ह्या मिरच्या बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्या तर दोन तीन दिवस आरामात ह्या मिरच्या टिकतात. प्रवासातही तुम्ही मिरची घेऊन जाऊ शकता. तुम्ही याचा मसाला बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला की आयत्या वेळी ही मिरची तयार करू शकता. मी आईच्या पद्धतीनेच ही मिरची तुम्हाला करून दाखवलेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते आणि घरच्या घरी घरच्याच साहित्यात ही एकदम मस्त रेसिपी बनते. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.